वरळी बीडीडी चाळीच्या नवीन घरांच्या चाव्या वाटपाचा कार्यक्रम आज आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar उपस्थित राहणार आहेत. मात्र स्थानिक आमदार adityathackeray नाराज असल्याची बातमी आहे. कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणे होणार आहेत, पण आदित्य ठाकरेंचे भाषण होणार नाही म्हणून ते नाराज आहेत. या ठिकाणी adityathackeray एक गोष्ट विसरले. जेव्हा त्यांचे वडील udhavthakarey Thackeray मुख्यमंत्री होते तेव्हा मुंबई मेट्रोच्या एका लाईनचे उद्घाटन झाले होते. त्या कार्यक्रमाला devendrafadnavis यांना साधं निमंत्रणही नव्हतं. का तर सत्ता उद्धव ठाकरेंची होती. मुंबई मेट्रो प्रकल्पाची सुरुवातच मुळी फडणवीस यांनी केली होती. त्यातही ते राज्याचे विरोधी पक्षनेते होते, तरीही त्यांना साधं निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. आता निदान adityathackeray यांना निमंत्रण देण्याचं सौजन्य तरी दाखवलंय. मालवणीत म्हणतात ना, पायरी लावलास तर हापूस नाय मिळायचो.